Live Marathi top news. पालकमंत्र्यांना शहरातील झोपडीधारकांचे वावडे आहे का? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं महानगरपालिकेसमोर निदर्शने. जयप्रभा स्टुडिओच्या जागेसंबंधी कायदेशीर बाबींची तपासणी करून सकारात्मक अहवाल तातडीने सादर करावा, राजेश क्षीरसागर यांच्या प्रशासनाला सूचना. अंबप येथे टेम्पोवरील ताबा सुटून झालेल्या अपघातात एक ठार, आलमगीर मौला असे मैताचे नाव. महाविकास आघाडी निघाली दरोडेखोर, पण आम्ही सोडणार नाही, माजी खासदार राजू शेट्टी यांचा सत्ताधाऱ्यांना इशारा. पावनखिंडीच्या विकासासाठी कटिबद्ध, खासदार धैर्यशील माने. मुलीस पळवून नेल्याच्या कारणातून चंदूर येथे दोघांना मारहाण, 10 जणांवर गुन्हा दाखल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कोल्हापुरातील महावितरण कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू. उचंगी प्रकल्पाच्या घळभरणी परिसरात कलम 144 लागू, जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांचे आदेश. चंदगडचे ग्रामदैवत रवळनाथ देवालयाच्या यात्रेला आजपासून प्रारंभ. कोल्हापूर जिल्हा परिषदेची शेवटची सभा वादळी, विरोधकांनी अध्यक्षांना धरले धारेवर. कोरोनानंतर आता शिक्षकांकडून शाळा बंद, 2 दिवसांचा राज्यव्यापी संप.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.